नायर रुग्णालयामध्ये प्रोजेक्ट चेतना अंतर्गत तब्बल 35 विशेष मुलांना QR कोडचं वाटप करण्यात आलंय. शिवाय आतापर्यंत देशभरात असे 3500 QR code वाटले गेलेत. प्रोजेक्ट चेतना हा अक्षय रिदलान यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. याआधी देखील त्यांनी या प्रकल्पाबद्दल लोकमत मुंबईशी संवाद साधला होता. त्या व्हिडिओची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. ती पाहून आपण या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. तरी थोडक्यात प्रोजेक्ट चेतना अंतर्गत अक्षय हे QR code असलेलं लॉकेट बनवतात आणि ते लॉकेट विशेष मुलांना, स्मृतिभ्रंश झालेल्या रुग्णांना अथवा ज्यांना स्वतःची ओळख व्यवस्थितपणे सांगता येत नाही अशांना देतात, तेही कोणतीही फी न आकारता. असाच QR code प्रदान करण्याचा कार्यक्रम नायर रुग्णालयात आयोजित करण्यात आला होता, ज्याचं आयोजन अक्षय रिदलान आणि मुंबईतील गुरु नानक महाविद्यालयातर्फे आयोजित करण्यात आलं होतं. या उपक्रमामुळे विशेष मुलांना आपली ओळख गळ्यात घालून फिरता येणार आहे. त्यामुळेच या मुलांची आणि त्यांच्या पालकांची फार मदत होणार आहे. शुभम पाटील, लोकमत मुंबई, मुंबई सेंट्रल.